विद्यार्थी मित्रांनो नमस्कार. Ignite Academy च्या ऑनलाईन प्लॅटफॉर्मवर तुम्हा सगळ्यांचं स्वागत. मी माझ्या प्रत्येक व्हिडिओत म्हणतोय दोन हजार पंचवीस हे परीक्षांचं वर्ष आहे, कारण या नवीन दोन हजार पंचवीस वर्षामध्ये अनेक विभागांच्या जाहिराती येणार आहेत आणि भरपूर पदं भरली जाणार आहेत. विद्यार्थी मित्रांनो, आजच्या वृत्तपत्रामध्ये एक नवीन जाहिरात आलेली आहे. जाहिरात आहे शासकीय महाविद्यालय व रुग्णालय छत्रपती संभाजीनगरची. ग्रुप डी ची पदं आहेत तीनशे सत्तावन्न. खूप चांगली संधी आपणा सर्वांसमोर आहे. दहावी बारावीचे विद्यार्थी सुद्धा या ठिकाणी पात्र असणार आहेत. तेव्हा संपूर्ण जाहिरात आपण समजून घेऊया. व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी एक महत्त्वाची माहिती आपल्याला सांगतो. ही जी जाहिरात आलेली आहे या जाहिरातीमध्ये जी पदं आहेत त्या पदांसाठी जी परीक्षा होणार आहे आणि त्या परीक्षेला जो सिलेबस असणार आहे तो सगळा सिलेबस आपल्या Ignite Academy च्या या रेकॉर्डेड बॅचमध्ये तज्ज्ञ शिक्षकांनी शिकवलेला आहे. या बॅचमध्ये पीडीएफ स्वरूपात नोट्स आहेत, टेस्ट सिरीज आहे, डाऊट क्लिअरिंग सेशन आहे. एक वर्षापर्यंत किती वेळा बॅच पाहता येईल आणि सर्वच सरळ सेवा परीक्षांसाठी ही बॅच उपयोगी ठरणार आहे. T C S I B P S pattern वरती शिकवलेलं आहे. तेव्हा Ignite Academy चं ऍप्लिकेशन डाउनलोड करून तुम्हाला ही बॅच जॉईन करता येईल. बघा, ही आहे आपली नवीन जाहिरात. बघा, या ठिकाणी लोकमत वृत्तपत्रामध्ये ही जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे. वैद्यकीय शिक्षण व संशोधन महाराष्ट्र राज्य. बघा काय आहे जाहिरात. संचालनालय वैद्यकीय शिक्षण व संशोधन मुंबई यांच्या अधीनस्थ असलेल्या शासकीय वैद्यकीय महाविद्यालय आणि शासकीय वैद्यकीय महाविद्यालय व रुग्णालय छत्रपती संभाजीनगर या संस्थेतील गट ड म्हणजेच वर्ग चार व समकक्ष पदे व इतर संवर्गातील रिक्त पदांवर नियुक्तीसाठी पात्र उमेदवारांकडून केवळ ऑनलाईन पद्धतीने अर्ज मागवण्यात येत आहेत. आता कोणतं पद आहे तर पद आहे गट ड वर्ग चारचं हे पद आहे, लक्षात घ्या. त्यामुळे इयत्ता दहावी वाले, इयत्ता बारावी वाले या ठिकाणी पात्र असणार आहेत. पुढे बघा, व इतर संवर्गातील रिक्त पदे भरण्याकरता जाहिरात. पदाचं नाव काय आहे? गट ड वर्ग चार समकक्ष पदे व इतर संवर्ग. आता बघा किती पदं आहेत तर शासकीय वैद्यकीय महाविद्यालयाची सत्तावन्न पदं आहेत आणि शासकीय वैद्यकीय महाविद्यालय व रुग्णालय यांची तीनशे पदं आहेत. अशी टोटल तीनशे सत्तावन्न पदांसाठी ही जाहिरात प्रसिद्ध करण्यात आलेली आहे आजच्या वृत्तपत्रामध्ये. बघा आता पदं कशी कशी आहेत. शासकीय वैद्यकीय महाविद्यालय छत्रपती संभाजीनगर पद बघा, चतुर्थ श्रेणी कर्मचारी व समकक्ष पदे, एकूण पदांची संख्या आहे तीस. त्यानंतर आया, एकूण पदांची संख्या आहे दोन. त्यानंतर माळी, एकूण पदांची संख्या आहे सात. आता ह्या तीनही पदांसाठी जी वेतन श्रेणी आहे ती एस वन मध्ये पंधरा हजारापासून सत्तेचाळीस हजार सहाशे पर्यंत आहे. म्हणजेच तुम्हाला या ठिकाणी सुरुवातीला जवळपास पंचवीस हजाराच्या आसपास जो आहे तो पगार चालू होणार आहे, हे लक्षात घ्या. त्यानंतर आहे प्रयोगशाळा परिचर. आता प्रयोगशाळा परिचरचं अठरा पद आहेत आणि वेतन श्रेणी आहे एस सिक्स मध्ये एकोणावीस हजार नऊशे ते त्रेसष्ट हजार दोनशे. म्हणजे सुरुवातीला तुम्हाला या ठिकाणी बत्तीस ते पस्तीस हजार रुपये पगार जो आहे तो सुरुवातीला चालू होईल, हे लक्षात घ्या. त्यानंतर पुढचं बघा, शासकीय वैद्यकीय महाविद्यालय व रुग्णालय छत्रपती संभाजीनगर, याच्यामध्ये पद आहेत तीनशे. आता ही कशी कशी पद आहेत बघा, चतुर्थ श्रेणी कर्मचारी.
बघा, चतुर्थ श्रेणी कर्मचारी व समकक्ष पदे या ठिकाणी एकूण पदं आहेत दोनशे पंच्याऐंशी आणि आता ह्या सगळ्या पदांची जी वेतन श्रेणी आहे ती एस वन मध्ये आहे पंधरा हजार ते सत्तेचाळीस हजार सहाशे. म्हणजेच तुमच्या इथे या ठिकाणी लक्षात येईल की सुरुवातीलाच तुम्हाला या ठिकाणी पंचवीस ते तीस हजार रुपये जो आहे तो पगार चालू होणार आहे, हे लक्षात घ्या. आता पदांची संख्या आपण समजून घेऊया. चतुर्थ श्रेणी कर्मचारी दोनशे पंच्याऐंशी आहे, दाया एक पद आहे, त्यानंतर बॉयलर चालक एक पद आहे, पानक्या एक पद आहे, त्यानंतर ड्रेसरचं एक दोन पद आहेत, माळी चार पद आहेत आणि नाभिकची या ठिकाणी सहा पद आहेत. अशा पद्धतीनं ही शासकीय महाविद्यालय व रुग्णालयाची तीनशे पद आहेत. म्हणजे अगोदरची सत्तावन्न आणि ही तीनशे अशी टोटल तीनशे सत्तावन्न पदांची जाहिरात ही आजच्या वृत्तपत्रामध्ये प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. आता फॉर्म कधी भरायचा आहे आणि कुठे भरायचा आहे आपल्याला लक्षात घ्या. तर बघा, सदर जाहिरात W W W dot G M C Aurangabad dot com या वेबसाईटवर देण्यात आलेली आहे. आता इथे जरी असं म्हटलेलं असलं तरी सुद्धा हा व्हिडिओ घ्यायच्या अगोदरच मी वेबसाईट चेक केलेली आहे. डिटेल जाहिरात अजून वेबसाईटला आलेली नाही. पुढच्या काही वेळामध्ये डिटेल जाहिरात वेबसाईटला येईल. ती आली की पुन्हा एक व्हिडिओ तुमच्या समोर घेऊन येतो. त्या डिटेल जाहिरातीमध्ये मग शैक्षणिक पात्रता, त्यानंतर काही पदांसाठी अनुभव लागणार आहे का, लागणार असेल तर त्याचाही उल्लेख असेल, त्यानंतर वयोमर्यादा, त्यानंतर परीक्षा पद्धत, अभ्यासक्रम, या सगळ्या गोष्टींचा समावेश त्या जाहिरातीमध्ये असणार आहे. तेव्हा जाहिरात आल्यानंतर आपण डिटेल जाहिरात बघूया. आता ही एक संक्षिप्त जाहिरात वृत्तपत्रामध्ये आलेली आहे. थोड्या वेळामध्ये, काही वेळात या वेबसाईटला आपल्याला डिटेल जाहिरात बघायला भेटणार आहे. ती आल्यानंतर तुम्हाला आपल्या याच Ignite Academyच्या युट्यूबलाच ती ऍड बघायला मिळणार आहे, लक्षात घ्या. आता बघा, ऑनलाईन अर्ज सादर करण्याचा कालावधी आहे पाच जून पासून ते चोवीस जून दोन हजार पंचवीस पर्यंत, हे लक्षात घ्या. त्यानंतर परीक्षा कधी असणार आहे, तर ही जी वेबसाईट तुम्हाला मी सांगितली या वेबसाईटवरती आपल्याला परीक्षा संदर्भातली माहिती वेळोवेळी उपलब्ध करून देण्यात येईल. आणि परीक्षा शुल्क जे आहे ते ओपन कॅटेगरीला एक हजार रुपये आहे आणि ओपन सोडून बाकी सगळ्यांना नऊशे रुपये आहे. याच्यावरून आपल्याला एक अंदाज आला असेल की परीक्षा आपली टीसीएस कंपनी घेण्याची दाट शक्यता आहे. अशा पद्धतीने ही एक जाहिरात जी आहे ती आजच्या वृत्तपत्रामध्ये प्रसिद्ध झालेली आहे. तेव्हा विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही जर सरळ सेवेची तयारी करत असाल, सरळ सेवेच्या माध्यमातून सरकारी नोकरी मिळवण्याचं स्वप्न पाहत असाल तर तुमच्यासाठी ही एक खूप चांगली संधी आहे. छत्रपती संभाजीनगरचं जे शासकीय रुग्णालय आहे, शासकीय रुग्णालय आणि महाविद्यालय आहे, या ठिकाणी तुम्हाला नोकरीची सुवर्ण संधी आहे. या वर्ग चारच्या पदांसाठी अभ्यासक्रम सुद्धा असा काही खूप जास्त नसतो, एक जुजबी अभ्यासामध्ये की कमी थोड्याफार अभ्यासामध्ये, पण तोही अभ्यास आपल्याला करावा लागणार आहे, लक्षात घ्या. आपण खूप चांगल्या पदावरती नोकरीला लागू शकतो. त्यामुळं पुढची दोन तीन महिने तुम्ही जर शिस्तबद्ध पद्धतीने व्यवस्थित अभ्यास केला, शिस्तबद्ध पद्धतीने अभ्यास केला, मागच्या प्रश्नपत्रिका सोडवल्या, टी सी एसने घेतलेल्या मागच्या वर्ग चारच्या प्रश्नपत्रिका सोडवल्या आणि एक नियोजनबद्ध अभ्यास केला तर निश्चितपणे तुम्हाला इथे नोकरीची संधी आहे, हे लक्षात घ्या. शेवटी आयुष्यभरासाठी आपल्याला जर नोकरी हवी असेल तर तीन चार महिने आपल्याला थोडासा त्रास सहन करायला, थोडी अभ्यासाबद्दल मेहनत घ्यायला काही अडचण नाही. आपण आनंदाने तो अभ्यास करायला पाहिजे, कारण शेवटी एक फिक्स पगाराची नोकरी चालू होते, समाजामध्ये एक मान सन्मान आपल्याला उपलब्ध होतो आणि आयुष्यभरासाठीची सुरक्षितता सुद्धा आपल्याला प्राप्त होते. त्यामुळे खूप चांगली संधी आहे. आणि विद्यार्थी मित्र मैत्रिणींनो, मी माझ्या अनेक व्हिडिओत म्हटलेलं आहे, तेच पुन्हा सांगतो की सरळसेवा परीक्षांच्या अभ्यासाचा फायदा काय माहिती का? एकदा अभ्यास केल्यानंतर आपल्याला वेगवेगळ्या विभागाच्या अनेक परीक्षा देता येतात, कारण अभ्यासक्रम तोच असतो. त्यामुळे एकदा चांगला अभ्यास करा आणि अनेक विभागांच्या परीक्षा तुम्हाला देता येतील आणि निश्चितपणे कुठे ना कुठे सिलेक्शन तुमचं नक्की होईल. मी पुन्हा एकदा सांगतो, या परीक्षेच्या अनुषंगानं जो सिलेबस आहे, अर्थात मराठी, इंग्रजी, मॅथ, रिझनिंग आणि जी के जी एस हा सिलेबस यामध्ये असतो. हा सगळा सिलेबस तुम्हाला Ignite Academy च्या आपल्या ह्या सर्वसमावेशक बॅचमध्ये उपलब्ध आहे. T C S I B P S पॅटर्नवरती ही बॅच आहे. या बॅचमध्ये Ignite Academy च्या सर्व तज्ज्ञ शिक्षकांनी शिकवलेलं आहे. पीडीएफ स्वरूपात नोट्स आहे, टेस्ट सिरीज आहे, डाऊट क्लिअरिंग सेशन आहे. एक वर्षापर्यंत किती वेळा बॅच पाहण्याची संधी तुम्हाला आहे, हे लक्षात घ्या. आतापर्यंत आपले अनेक विद्यार्थी, हजारो विद्यार्थी जे आहेत ते शासनाच्या वेगवेगळ्या विभागात नोकरी करतायत, त्यांनाही या बॅचचा खूप चांगला फायदा झाला आहे. तुम्हाला सुद्धा या बॅचचा खूप चांगला फायदा होईल. तेव्हा Ignite Academy चे ॲप डाउनलोड करा आणि ही बॅच जॉईन करा. अधिक माहितीसाठी अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी नव्याण्णव एकसष्ट सोळा या नंबरवर संपर्क करा. काही वेळामध्ये डिटेल जाहिरात आल्यानंतर पुन्हा एक आपला व्हिडिओ येईल, तो व्हिडिओ पुन्हा एकदा नक्की बघा. त्याच्यामध्ये तुम्हाला सगळे गोष्टी समजून सांगतो, तुमच्या मनात कुठलीही शंका, कुठलाही प्रश्न राहणार नाही. त्या व्यतिरिक्त काही प्रश्न, शंका असतील तर अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी नव्याण्णव एकसष्ट सोळा या नंबरवर तुम्ही संपर्क करू शकतात. आणि अशाच प्रकारे प्रत्येक एक्झामचे नवीन नवीन अपडेट जाणून घेण्यासाठी तुम्ही जे हे चॅनल बघताय Ignite Academy चं, हे चॅनल तुम्हाला सबस्क्राईब करायचं आहे, कारण आपल्या या चॅनलने आता एक मिलियनचा टप्पा गाठलेला आहे. दहा लाख सबस्क्रायबर आपले पूर्ण झालेले आहेत. अर्थात तुम्ही सगळ्यांनी दाखवलेला विश्वास, तुमच्या सगळ्यांच्या प्रेमामुळेच हे शक्य झालेलं आहे. त्यामुळे तुमचेही आभार. भेटूया पुढच्या एका नवीन व्हिडिओत, तोपर्यंत थांबूया. धन्यवाद.